पूर्ण झाले आता. किती असतो आणि
कागदी लगद्याची मूर्ती म्हणजे आपण सगळ्यांका वाटतं की कागदच पूर्ण ह्याच्यात असा की काय, पूर्ण कागदच भरलेलो आहे, तर तसो विषय नसता. ह्याच्यात पूर्णपणे माती म्हणजे शाडू माती आपली आणि कागदाचो लगदो हो काही प्रमाणातच वापरलो जाता. साधारण म्हणाल जर तर एक 60-40चा जर आपण रेशो पकडलो, 60% आपण माती वापरतो आणि 40% आपण पेपर वापरतो, म्हणजे त्याच्याही पेक्षा कमी थोडंसं म्हणजे 70-30 पण करू शकतो. जेवढं पेपर जास्त वापरायचो तेवढी त्याका स्ट्रेंथ जास्त येता. मग पूर्णपणे मूर्ती तुम्ही बघितलात तर मातीसारखीच मूर्ती दिसता. आणि ह्या रेशो आपण हो कशा वापरतो असं तर पेपर असल्यामुळे त्याका स्ट्रेंथ येता, ती मूर्ती प्रॉपर त्या स्ट्रेंथने उभी राहता. म्हणजे जी किती जरी आपण पातळ भरली मूर्ती, आता मातीची मूर्ती कशी असता पूर्णपणे जाड म्हणजे एकदम एवढ्या जाडीची भरली जाता, आणि ही आम्ही मूर्ती कागदी लगद्याची एवढी पातळ भरतो जेणेकरून ती मूर्ती स्ट्रॉंग होता आणि ड्युरेबल, म्हणजे भरपूर वेळ आपण ती बनवून ठेवू शकतो. लॉंग ट्रान्सपोर्ट त्याचा होऊ शकता, म्हणजे ओव्हरसीज म्हणजे आपण बाहेरच्या देशात पण ह्यांका ट्रान्सपोर्ट करू शकतो. Mumbai त पण आमचे मूर्ते गेले. त्यामुळे ह्या स्ट्रेंथसाठी आणि एक इको फ्रेंडली ह्या विषयात अनुसरून म्हणून हे मूर्ते सगळ्यात जास्त आता सगळ्या ठिकाणी आवडतं. आपण न्यूजपेपर वापरू शकतो, पण तो आम्ही वापरणार नाही, कारण त्याच्यापासून असं म्हटलं जातं की त्याच्यात जी शाई आहे ती पाण्यात विरघळल्यामुळे तिकडचो जनजीवन हा पाण्यातला ता विस्कळीत होता. तर त्यामुळे आम्ही काय करतो, पुठ्ठो असता कागदा म्हणजे आपण बॉक्स करोगेटेड बॉक्स वापरतो घरात, त्या करोगेटेड बॉक्सचो लगदो बनवलो की तो जास्त स्ट्रेंथचो होता आणि त्याच्या शाई पण नसता, त्यामुळे तो आम्ही ह्या प्रकारात वापरतो.
या व्यवसायात म्हणण्यापेक्षा आम्ही एक साधारण 5 वर्षापूर्वी गणपती करू, 6 वर्षापूर्वी गणपती करूक चालू केलं. त्यावेळीची स्टोरी म्हणजे काय, POP आमकां नको होतो. घरात आमचो कायमस्वरूपी POP Ganpati असल्यामुळे एक काळ इलो ज्यावेळी आमकां विसर्जन सुलभ झाला नाही, अख्खी मूर्ती आपल्या किनाऱ्यापर्यंत येऊन लागलेली, त्यामुळे त्या वाईट वाटला त्यावेळी. त्यानंतर आम्ही स्वतःहून ट्राय केलं की ही लगद्याची मूर्ती करू कसा काय होऊ शकता, कशा पद्धतीचं आपण ह्याच्यात करू शकतो. त्याच्यात आमकां काही पेंटर यांनी आमकां चांगलं मार्गदर्शन केलं, म्हणजे केळुसकर सर म्हणा किंवा आपले गावडे पेंटर किंवा kudal पेंटर किंवा माळगावकर सर, अशा काही पेंटरांनी आमकां खूप चांगल्या ह्याच्यात मार्गदर्शन केलं, ज्यांका इको फ्रेंडली विषयातला अनुभव पण होतो. एक त्या मार्गदर्शनापुढे आपण एक 5 वर्षा ही पहिली अगोदर 6 वर्षा म्हणजे पहिला 1-1.5 वर्ष आम्ही फक्त ट्राय अँड एरर मध्येच केलं. एक दोन मूर्ती करून बघितलं, त्यांना दाखवलं, असं केलं आणि त्यानंतर मग आम्ही पुढे एक 5 वर्ष हे आता करतो. चित्रकलेची आवड पूर्णपणे होती. लहानपणापासून शाळेत चित्रकला ही आमकां चांगलीच आवडा आणि त्यामुळे असं वाटलं की आम्ही करूक शकतो. मग आपण जेव्हा अनुभव घेतो तेव्हाच काहीतरी समजतात, तेव्हा मग आम्ही अनुभव घेतलो. पहिली माहिती घेतल्यानंतर अनुभव घेणं फार गरजेचं आहे. म्हणून तर 1-1.5 वर्ष आम्ही अनुभवामध्ये घालवला. आता घरातल्यांची साथ म्हणाल तर सगळी जण आमकां चांगलो सपोर्ट करतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही सगळे भाऊ, सगळे बंधू, सगळे भावच मिळून ह्या सगळा काम करतो. त्या निमित्तानं आम्ही सगळे एकत्र असतो. हे 1.5, 2, 3 महिने आम्ही एकत्र येऊन ह्या सगळा काम करतो, ह्याचो पण फार आनंद. घरातले आमचे वडील, काका किंवा आई हे पण आमकां थोडीफार म्हणजे प्रॅक्टिकली म्हणजे डायरेक्टली जरी मदत नाही केल्यान तरी त्यांची इनडायरेक्ट ही काहीतरी मदत आमकां ह्या क्षेत्रात आसाच. माझा नाव जनार्दन आजगावकर आणि आमच्या चित्रशाळेचं नाव हा कलारत्न आर्ट्स, सर्जेकोटमध्ये.